तर आज आम्ही जाणार आहोत विरारमध्ये सगळ्यात मोठा डोसा खाण्यासाठी. तर नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश तुमचं सगळ्यांचं आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत करतो. तर ही सुरुवात होते माझ्या घरून. तर मी घरून निघालो मित्राकडे जाण्यासाठी. सो आम्ही तिकडे रोरोने गेलो. तर रोरोवरून मी पोहोचलो विरारला मित्राकडे. तर तिकडून असंच प्लॅन झालं की जरा काहीतरी खायला जाऊया, म्हणून आम्ही गेलो इच्छापुरी हॉटेलला. तर तिथलं इंटिरियर खूप चांगलं होतं. पहिला आम्ही मागवलं दहीवडा आणि त्यानंतर आपला येणार होता विरारमधील सगळ्यात Biggest Dosa. सो आम्ही हा डोसा खूप खाता खाता एन्जॉय केला, कारण की एवढा मोठा डोसा पहिल्यांदाच खात होतो. त्यानंतर आमचा मित्र एक होता जैन, सो आम्हाला जैन फूड सुद्धा ऑर्डर करावं लागलं. तर आम्ही विचार केला की चला आपण पण ट्राय करूया. सो आम्ही जैन फूड ट्राय केलं. त्यामध्ये आम्ही मागवलं ट्रिपल राईस आणि त्यानंतर आम्ही मागवलं नूडल्स. त्यामध्ये पनीर आणि पीनटचं काहीतरी सॉस असं काहीतरी एक होत असेल, तो खूप चांगलं होतं. एवढं सगळं खाऊन सुद्धा आमची इच्छा झाली डेझर्ट खायची, म्हणून आम्ही मागवली सिझलिंग ब्राउनी. आणि खरी फजिती झाली माझी घरी निघताना, कारण की घरी जाता जाता मला वाजले ते 9 आणि 9 वाजता माझी लास्ट रोरो होती, हे मला काही ठाऊक नव्हतं. नंतर कळलं की 9ची लास्ट रोरो आणि 10 नंतर काहीच नाही. सो मला परत घरी यावं लागलं. मग मामाकडे मी आलो आणि राहिलो, कारण की दुसऱ्या दिवशी मला जॉबला सुद्धा जायचं होतं. मग सकाळ सकाळ उठून मी गेलो माझ्या घरी. तर घरी जाता जाता मला एक मित्र भेटला. सो ही चांगली अनएक्सपेक्टेड एंडिंग झाली. तर हा होता आमच्या आज विरार ॲडव्हेंचर ब्लॉग. तर कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. तोपर्यंत भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.